मित्रांनो नमस्कार, Manogat मध्ये आपले मनापासून स्वागत. मित्रांनो, राजकारण आणि समाजकारण या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. राजकारण आणि सहकारण जेव्हा हातात हात घालून सचोटीने प्रामाणिकपणाने काम करतं तेव्हा मात्र त्या सहकारावर अवलंबून असलेला समाज हा अतिशय सुखी होतो, समृद्ध होतो, तो वैभवाने समाजामध्ये नांदू शकतो. त्याहीपेक्षा सहकारावर आधारित असलेला शेती व्यवसाय हा अधिक समृद्ध झाल्याचं महाराष्ट्रातील फळबाग लागवड आणि महाराष्ट्रातील शेती व्यवसायावर पाहिलं तर त्यातील हे वेगळं सांगण्याची अजिबात आवश्यकता नाही. आणि महाराष्ट्राला खूप मोठी सहकाराची मोठी समृद्ध परंपरा या ठिकाणी लाभली. नाशिकच्या सहकार क्षेत्रात एकेकाळी उज्ज्वल परंपरा असलेल्या नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आज या बँकेची अवस्था ही मागील दहा वर्षातील सत्ता भोगणाऱ्या तत्कालीन संचालक मंडळाने, तत्कालीन सत्ताधाऱ्यांच्या सत्ताधाऱ्यांनी तिची आर्थिक अवस्था ही अतिशय जर्जर आणि अतिशय कंगाल या ठिकाणी केलेली आहे. ती जिल्हा बँक शेवटची घटका मोजत आहेत. जिल्हा बँकेच्या कोट्यावधींच्या कर्ज वाटपात अनियमितता झाल्याने पंचवीस माजी संचालक व त्यांच्या वारसांवर एकशे ब्याऐंशी कोटींची आर्थिक जबाबदारी ही सहकार खात्याने यापूर्वीच निश्चित केलेली आहे. परंतु कुठल्या ना कुठल्या राजकीय दबावाचा व तांत्रिक द-, कायदेशीर मुद्द्यांची ढाल वापरून या संचालक मंडळांनी या संचालक मंडळामध्ये आज बहुतांश आमदार आहेत, बहुतांश प्रस्थापित राजकारणी आहेत, त्यांनी मात्र तांत्रिक ढाल वापरून कायद्याचा आधार घेऊन ही वसुली जिल्हा बँकेसाठी लांबवण्याचं काम हे सातत्याने केले. म्हणजे ते पैसे भरण्याचं काम हे जिल्हा बँकेच्या त्या संचालक मंडळाने या ठिकाणी केलेलं नाही. या संचालकांमध्ये सध्या बहुचर्चित असलेले कृषी मंत्री manikraokokate, माजी खासदार असलेले देवीदास पिंगळे आणि मालेगाव पूर्वच्या विद्यमान खासदार असलेल्या सौ शोभाताई बच्छाव, त्याचबरोबर आमदार दिलीप बनकर, आमदार राहुल आहेर, माजी आमदार नरेंद्र दराडे आणि कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार जीवा पांडू गावित आदींसह पंचवीस माजी मातब्बर संचालक या जिल्हा बँकेत सातत्याने सत्तेवर राहिले. आणि ही जिल्हा बँक वाचवण्यासाठी अजितदादा पवारांनी विधानसभेच्या निवडणुकीत ही बँक वाचवण्यासाठी आपण प्रयत्नांची पराकाष्ठा करू, त्या अनुषंगाने अजितदादांनी या जिल्हा बँकेच्या संदर्भात बैठक घेतली आणि एकाही थकबाकीदार संचालकांनी या ज्या थकबाकीदार संचालकांकडे हे पैसे जिल्हा बँकेचे अडकलेले आहेत त्यांनी ते पैसे भरावेत तर आणि तरच जिल्हा बँक ऊर्जित अवस्थेत येऊ शकते. वास्तविक कुठल्याही संचालक मंडळांनी अजितदादांच्या असलेल्या सूचनेला ही केराची टोपली दाखवली, म्हणजेच कुठल्याही थकीत असलेल्या संचालकांनी हे जिल्हा बँकेचे पैसे मात्र कुठलेही भरलेले नाहीत. हा जिल्हा बँकेचा आजपर्यंतचा अनुभव आहे आणि याच नाशिक जिल्हा बँकेच्या आणि सहकाराच्या माध्यमातून अनेकांनी आपली राजकीय कारकीर्द ही उजळून निघाली राजकारणामध्ये. त्यांना पुढच्या काळामध्ये जिल्हा बँकेच्या सहकाराच्या माध्यमातूनच त्यांची राजकारणाची कमान ही उंचावत गेली. मग त्यामध्ये माजी मंत्री प्रशांत हिरे असतील, स्वर्गीय माजी खासदार उत्तमराव ढिकले असतील, आत्ताचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असतील, वसंत गीते, आमदार राहुल ढिकले अशी कितीतरी मातब्बर राजकारण्यांची नावे ही सांगता येऊ शकतील. आज मितीला नाशिक जिल्ह्यात तीन मंत्री व पंधरा आमदार आहेत. त्यातील निम्मे आमदार हे मन, मन आमदार आणि मंत्री हे थेट जिल्हा बँकेच्या राजकारणातून पुढे आले, ही मात्र या ठिकाणची वस्तुस्थिती आहे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून नाशिक जिल्हा बँक ही आर्थिकदृष्ट्या मृत्यूशय्येवर असताना शासन दरबारी ही बँक वाचवण्यासाठी एकाही लोकप्रतिनिधीने शासन दरबारी प्रयत्न केले नाही, किंबहुना एकाही लोकप्रतिनिधीने आपलं तोंड हे या ठिकाणी उघडलं नाहीत की जेणेकरून जिल्हा बँक ही ऊर्जित अवस्थेत येईल. वास्तविक यातील बरेचसे विद्यमान आमदार हेच हे आजच्या जिल्हा बँकेला अडचणीस आणण्यास कारणीभूत ठरले, हे मात्र या ठिकाणी लपून राहिलेले नाहीये. मध्यंतरी आर्थिक अडचणी सापडलेल्या जिल्हा बँकेला वाचवण्यासाठी आत्ताचे कृषी मंत्री असलेल्या माणिकराव कोकाटेंनी व माजी खासदार असलेल्या देवीदास पिंगळेंनी हे पुढे सरसावले होते. अशा बातम्या ह्या वर्तमानपत्रात छापून आलेल्या होत्या. अजित पवारांच्या माध्यमातून त्यांनी जिल्हा बँकेसाठी कुठला तरी पाठपुरावा या ठिकाणी केलेला होता. बुलढाणा जिल्हा बँकेला तीनशे कोटींचे सॉफ्ट कर्ज नाबार्डने उपलब्ध करून दिले. अगदी त्याच धर्तीवर सहाशे पन्नास कोटींचं अर्थसहाय्य देणारा प्रस्ताव हा नाबार्डकडे जिल्हा बँकेने पाठवला असं देखील हे सांगितलं जात होतं. माणिकराव कोकाटे सध्या मंत्री असताना त्यांच्या शब्दाला, त्यांच्या विधानाला, त्यांचा राजकारणामध्ये असलेला वावर हा महत्त्वपूर्ण आहे. कोकाटेंच्या बाबतीत अनेक मतमतांतरे असू शकतात, तरी माणिकराव कोकाटेंची भूमिका ही नेहमी सकारात्मक आणि प्रयत्नवादी राहिली आहे. त्यामुळे महायुती सरकारमध्ये मंत्री असलेल्या माणिकराव कोकाटेंकडून बँकेला खूप मोठी मदतीची शक्यता ही वाढली देखील आहेत आणि नाशिक जिल्ह्यातील जनतेची तशी अपेक्षा देखील आहेत. हा एपिसोड मी बनवत असताना नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची बातमी समोर आली. सुमारे अकराशे कोटींची थकबाकी असलेल्या नागपूर जिल्हा बँकेसाठी मुख्यमंत्री devendrafadnvis यांनी मदतीचा हात दिला. नागपूर जिल्हा हा मुख्यमंत्र्यांचा गृह जिल्हा म्हणून ओळखला जातो, हे वेगळे सांगण्याची आवश्यकता नाही. मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातील नागपूर बँक आता मात्र या राज्य सरकारने दिलेल्या मदतीमुळे ती बाहेर अडचणीतून बाहेर येण्याची प्रक्रिया ही सुरू झाली आहे. आज मात्र नाशिक जिल्ह्यामध्ये दादा भुसे, श्री कोकाटे, श्री नरहरी झिरवाळ हे विद्यमान मंत्री आहेत. तर तर राज्य सरकारमध्ये मंत्री नसले तरी माजी मंत्री असलेले आणि नाशिक जिल्ह्यातील राजकारणामध्ये खूप मोठा दबदबा आणि हेवीवेट नेते असलेले छगन भुजबळ देखील हे हेच या नाशिक जिल्ह्यातील आहेत. ते येवला मतदारसंघातून लोकप्रतिनिधित्व करतात. असं असताना जिल्हा बँकेच्या मदतीसाठी सादर केलेल्या जिल्हा बँकेच्या प्रस्तावाकडे शासनाने दुर्लक्ष केल्याचं हे या ठिकाणी दिसून येतं. हे दुर्लक्ष करणं म्हणजे नाशिक जिल्ह्यातील तिन्ही मंत्र्यांची राज्य सरकारमध्ये आपली पत नाही असाच अर्थ यातून निघतोय. बँक वाचवण्यासाठी मंत्रालयात यापूर्वी दोनदा बैठका अजितदादांनी घेतल्या. जिल्हा बँकेला वाचवण्यासाठी जिल्हा बँकेने प्रस्ताव सादर करा असं दादांनी सांगितलं आणि प्रस्ताव देखील सादर झाला. त्या प्रस्तावामध्ये काहीतरी त्रुटी असल्याचं सांगितलं जातं, परंतु प्रत्यक्षात मात्र त्या प्रस्ताव प्रस्तावावर अजून कुठलीही कार्यवाही ही राज्य सरकारने केलेली नाही. किंबहुना राज्य सरकारने जिल्हा बँकेच्या प्रस्तावाकडे हे डोळेझाक केल्याची भावना आज निर्माण झालेली आहे. विधानसभा निवडणुकीत अजितदादांनी नाशिक जिल्ह्यातील कुठल्या तरी एका मतदारसंघात, मला नेमकं आठवत नाही, परंतु एका मतदारसंघात जाहीर सभेमध्ये बँकेला ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू आणि बँकेला आर्थिक मदत देखील करू असं अजितदादांनी एका सभेत सांगितलेलं होतं. परंतु आज नंतरच्या काळामध्ये अजितदादा ती घोषणा मात्र विसरले की काय अशी जाणीव या निमित्ताने निर्माण झाली. फडणवीस हे नागपूरचे असल्याने त्यांनी नागपूर जिल्हा बँकेसाठी एक पाऊल पुढं टाकलं. अजितदादांनी देखील तेच पाऊल नाशिक जिल्ह्यासाठी दमदारपणे पुढे टाकण्याची आवश्यकता आहे. अजितदादांना नाशिक जिल्ह्यातील पंधरा विधानसभा मतदारसंघापैकी महायुतीतील सर्वाधिक सात आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला हे जनतेने दिलेले आहेत. त्यामुळे अजितदादांकडून खूप मोठी अपेक्षा आहे. तरी देखील जिल्हा बँकेला नाबार्डकडून अर्थसहाय्य मिळण्यासाठी राज्य सरकारने आकारता हात का घेतला असा प्रश्न स्वाभाविकपणे महारा नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाला आहे. मागील काही वर्षांपासून जिल्हा बँकेची वसुली ही अक्षरशः ठप्प झाली आहे. आज तागायत फक्त दीड ते दोन टक्के वसुली ही जिल्हा बँकेची झाली आहे. चालू आर्थिक वर्षात बँकेचा एन पी ए व तोट्यात वाढ होण्याची खूप मोठी शक्यता आहे. ती वाढ आणि ती एन पी ए जर कायम राहिली तर जिल्हा बँकेच्या परवाना हा रद्द होऊ शकतो, तशी शक्यता खूप मोठी आहे. या पार्श्वभूमीवर नाबार्डला सादर केलेला प्रस्ताव मंजूर होण्यासाठी जिल्ह्यातील तीनही मंत्र्यांनी विशेषतः मुंबईत लात मारली तर मतदारसंघात पाणी काढेल अशी गर्जना करणाऱ्या दबंग असलेल्या माणिकराव कोकाटेंनी आपली राजकीय ताकद वापरली तर नाशिक जिल्हा बँक ही निश्चितपणाने वाचू शकते, अशीच भावना ही नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आहेत. हे सत्य देखील नाकारता येणार नाही. काल मुख्यमंत्री devendrafadnavis नाशिकमध्ये सिंहस्थाच्या बैठकीसाठी आले होते. जिल्हा बँकेच्या बाबतीत ते बोलतील अशी अपेक्षा होती. अपेक्षा यासाठी की नाशिक जिल्ह्याला दत्तक घेण्याची घोषणा यापूर्वी मुख्यमंत्री असलेल्या devendrafadnaviसांनी ही केलेली होती. नागपूर जिल्हा बँकेला ज्या पद्धतीने त्यांनी आर्थिक संकटाच्या काळात सावरलं, तसंच नाशिक जिल्हा बँकेच्या बाबतीत एक पाऊल मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी टाकावं अशी अपेक्षा जिल्ह्यातील शेतकरी आज बाळगून आहेत. नाशिकची प्रमुख अर्थवाहिनी असलेल्या बँकेची अर्थव्यवस्था आज मात्र कुणी अडचणीत आणली हे एव्हाना जिल्ह्यातील शेतकरी निश्चितपणाने जाणून आहेत. नागपुरातील दंगलीतील दंगेखोरांवर जे काही नुकसान केले त्याची भरपाई ही दंगेखोराकडून वसूल केली जाईल. त्यांनी जर पैसे भरले नाही तर त्या दंगेखोरांची प्रॉपर्टी विकून ते पैसे, ती भरपाई ही वसूल केली जाईल, असं मुख्यमंत्री devendrafadnaviसांनी काल परवा नुकतंच जाहीर केलं. प्रश्न हा या निमित्ताने निर्माण होतो, नाशिक जिल्हा बँकेला वाचवण्यासाठी बँक बुडवण्याचा आरोप असलेल्या ज्या संचालकांवर एकशे ब्याऐंशी कोटींची आर्थिक जबाबदारी निश्चित ही सहकार खात्याने केलेली आहे, त्या संचालकांकडून वसुली करण्यासाठी व ज्यांच्यामुळे, ज्यांच्या आर्थिक गैरशिस्तीमुळे, बेशिस्तीमुळे आज बँक मृत्यूशय्येवर उभी आहे, जी बँक शेवटच्या घटका मोजत आहेत, त्याबरोबर बँकेचे अस्तित्व टिकवण्यासाठी मुख्यमंत्री devendrafadnaviसांनी एकोणतीस माजी संचालक व पंधरा अधिकारी पैसे भरणार नसेल तर त्यांच्या मालमत्तेवर टाच आणायला हवी. बँकेत असलेल्या सामान्य शेतकऱ्यांच्या पैशांवर बेशिस्त पद्धतीने दिवसाढवळ्या डल्ला मारणाऱ्या एकोणतीस माजी संचालक व त्या त्याला कारणीभूत असलेल्या पंधरा अधिकाऱ्यांवर देखील ही भरपाईची वसुली करण्यासाठी मुख्यमंत्री असलेल्या devendrafadnvis हे हिंमत दाखवतील काय, हा खरा या निमित्ताने प्रश्न उपस्थित होतो. नाशिकची जिव्हाळ्याची अर्थवाहिनी असलेल्या आणि नाशिकच्या व्यापार उद्यम क्षेत्रामध्ये आणि शेती क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल करणाऱ्या जिल्हा बँक ही वाचायला हवी. याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपले मत कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणाने नोंदवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.